जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. राज आणि उद्धव एकत्र आल्यानंतर पुन्हा एकदा शिवसैनिकांसाठी अतिशय आनंदाची बातमी. ठाकरे घराण्यातील हा महत्त्वाचा व्यक्ती राजकारणाच्या मैदानात राज आणि उद्धव यांना साथ देणार. ठाकरे आडनावामागे लपलेलं हे सत्य आता आपण बाहेर काढणार आहोत. राज आणि उद्धव यांच्या सभेत या नेत्याचं मोठं लॉन्चिंग ठरलेलं आहे. नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे नावाचा गजर सुरू झालेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे तसेच शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे राज्याच्या राजकारणात दोघेही एकत्र आले. कालसुद्धा त्यांनी आपला संयुक्त वचननामा मुंबईसाठी जाहीर केला आणि आता आक्रमक भूमिका दोन्ही ठाकरे बंधू घेणार आहेत. मुंबई वाचवायची असेल, मराठी माणसाच्या हातातच ठेवायची असेल तर ठाकरे बंधूंशिवाय पर्याय नाही हे सर्वांना माहीत आहे. म्हणूनच दोघांनी आपापसातील जे काही वाद होते, मतभेद होते ते दूर ठेवून पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप घडवत दोन्ही एकत्र आले. आणि आता यानंतर पुन्हा एकदा अतिशय महत्त्वाची, अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. राज्याच्या राजकारणात ठाकरे ब्रँड चमकत असतानाच याच ठाकरे ब्रँडसोबत घरातील एक महत्त्वाचा व्यक्ती पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात भूकंप घडवत ठाकरे बंधूंना साथ देणार आहे. अनेक दिवसापासून चर्चेत असलेली पण आता लवकरच प्रत्यक्षात उतरली जाणारी घोषणा म्हणजे राज्याचं राजकारण तापवणारी आणि युवा नेत्यांच्या ज्या काही युवा नेत्यांच्या फळीत अतिशय एक महत्त्वाची फळी मानली जाणारी युवा सेना यामध्ये एक अतिशय महत्त्वाचा बदल घडत आहे. तेजस ठाकरे, उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र यांची राजकारणात अधिकृत लॉन्चिंग होणार असून ठाकरे कुटुंबातील हा तरुण चेहरा आता उघडपणे मैदानात उतरल्याचे स्पष्ट झालेले आहे. त्यांचं लॉन्चिंग नेमकं कधी आणि कुठे होणार आहे ते सुद्धा आपण सविस्तर बघणार आहोत. विशेष म्हणजे तेजस ठाकरे यांची एंट्री ही कुठलीही साध्या कार्यक्रमातून नव्हे तर ठाकरे बंधूंच्या पहिल्याच संयुक्त जाहीर सभेतून होणार आहे. राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे हे सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष आहेत, तर उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे हे युवा सेना प्रमुख आहेत, तसेच ते मंत्रीसुद्धा होऊन गेले आणि सध्या ते आमदार आहेत. त्यांचं जे लॉन्चिंग शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते मुंबईत झालं होतं आणि त्यांना युवा सेना युवकांची फळी सांभाळायला बाळासाहेब ठाकरे यांनी दिली होती. त्याप्रमाणे त्यांनी आरोग्य सेवा, शिक्षण यामध्ये महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचून अनेक ठिकाणी चांगलं काम केलं होतं. त्यामुळेच त्यांचं नाव होऊन ते राजकारणात चमकले. आता त्याचप्रमाणे राज आणि उद्धव यांना जसे आदित्य आणि अमित ठाकरे साथ देत आहेत, तसंच आता तेजस उद्धव ठाकरे यांना नेमकी कोणती जबाबदारी देणार आहे ते आपण बघणार आहोत. ठाकरे बंधूंची पहिली जाहीर सभा लवकरच होणार आहे. मुंबईची जे काही मुंबईच्या निवडणुका चालू आहेत, मुंबई महानगरपालिका ही यामध्ये करोवा मरोवाची स्थिती निर्माण झालेली असताना राज आणि उद्धव यांच्या संयुक्त अशा सभा होणार आहेत. तसेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या वेगवेगळ्या सभासुद्धा नंतर होणार आहेत. परंतु दोघांची जी काही पहिली संयुक्त सभा होणार आहे त्यामध्ये आक्रमक भाषण राज ठाकरे यांचं असणार आहे व उद्धव ठाकरे यांचं संघटन कौशल्य यामुळे गर्दी तर होणार हे निश्चित आहेच. त्यामुळेच याला राजकीय महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. ही केवळ एका नव्या नेत्याची एंट्री नाही, तर ठाकरे कुटुंबाच्या राजकीय वारशाचा पुढचा अध्याय असल्याचे राजकीय विश्लेषक सांगतात. बाळासाहेब ठाकरे यांनी एक स्वप्न पाहिलं होतं. उद्धव ठाकरे यांनी जपलेली वैचारिक शिदोरी आणि राज ठाकरे यांची आक्रमक भूमिका या तिन्हीचा संगम तेजस ठाकरे यांच्या माध्यमातून पुढे नेण्याचा प्रयत्न असल्याचे संकेत मिळत आहेत. तेजस ठाकरे हा आक्रमक चेहरा आहे आणि तो माझ्यासारखाच असेल. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांनी एका भाषणात सांगितलं होतं. त्यावेळी ते म्हणाले की तेजस जेव्हा राजकारणात येईल तेव्हा तो सगळीकडेच चांगलं नाव कमवेल आणि माझ्यासारखाच आक्रमकपणे सगळीकडे सर्वांवर सर्वांच्या मनावर राज्य करेल असं बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचा ऐतिहासिक क्षण. राज्याच्या राजकारणात उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येणं हे स्वतःचीच एक महत्त्वाची घटना आहे. अनेक वर्षाच्या राजकीय मतभेदानंतर ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर येणार आहेत आणि त्याच सभेतून तेजस ठाकरे यांची एंट्री होणार आहे. याला विशेष अर्थ आहे. राजकीय जाणकारांच्या मते ही केवळ कौटुंबिक भेट नाही, तर येणाऱ्या निवडणुकीसाठी एक राजनैतिक मोठी घोषणा आहे. ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन दाखवलेली एकजूट ही थेट विरोधकांसाठी राजकीय इशारा मानली जाते आणि याच पार्श्वभूमीवर तेजस ठाकरे यांचा मंचावर आत्मविश्वासाने उभा येणं आणि विद्यार्थी सेना किंवा युवा सेना यामध्ये त्यांचा महत्त्वाचा सहभाग असणे हे आता येणाऱ्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये राज आणि उद्धव यांना अतिशय फायद्याचं होणार आहे. आजवर तेजस ठाकरे हे राजकारणापासून थोडे दूर, पण संघटना, सामाजिक प्रश्न आणि राज्याचा इतिहास, शिवसेनेची वैचारिक भूमिका यांचा सखोल अभ्यास करणारा चेहरा म्हणून ओळखले जात होते.
त्यांनी काही वादग्रस्त वक्तव्य किंवा काही तसं त्यांनी टाळलं होतं. मात्र आता ते पडद्यामागे असताना आता राजकीय घडामोडींचा बारकाईने अभ्यास करत होते. परंतु आता जे काही महाराष्ट्रातले युवकांचे प्रश्न असतील त्यामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका असणार आहे. त्यामुळेच मुंबई ही बाळासाहेब ठाकरे यांची कर्मभूमी, मराठी माणसाचा आवाज बुलंद करणारी शिवसेना आणि आता त्या शिवसेनेत महत्त्वाच्या पदावर तेजस ठाकरे हे येणार आहेत. त्यामुळे आता ज्या काही शाखा मजबूत असेल तरच पक्ष मजबूत राहतो असं शिवसेनेचं आहे. आणि त्याच शाखा भेटीचं जे काही तेजस ठाकरे यांना महत्त्वाची जबाबदारी मुंबईमध्ये उद्धव ठाकरे देणार आहेत. त्यावेळी जे काही लॉन्चिंग होणार त्यावेळी त्यांना विशेषतः युवा सेनेचं महत्त्वाचं पद दिलं जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तेजस ठाकरे यांच्या राजकारणातील प्रवेशाकडे अनेकजण या स्वप्नाची पुढची पायरी म्हणून पाहत आहेत. मात्र बाळासाहेबांचे विचार, उद्धव ठाकरे यांची संयमी भूमिका आणि राज ठाकरे यांची आक्रमक शैली यांची जबाबदारी तेजस ठाकरे यांच्यावर येऊन पडलेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या संघटनात्मक जबाबदारी ते कोणती घेणार याकडे लक्ष लागलेलं असताना तसेच आता मुंबई महानगरपालिका निवडणुकासुद्धा चालू आहेत. त्यामुळे शाखा भेटीदरम्यान जे काही ते युवा सैनिकांना, युवा पदाधिकाऱ्यांना भेटणार आहेत व मार्गदर्शनसुद्धा करणार आहेत. त्यामुळे हा ठाकरे युगाचा एक नवा अध्याय सुरू होत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात प्रबोधनकार ठाकरे असतील, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि आता तेजस ठाकरे ही चौथी पिढी आता ठाकरेंची महाराष्ट्राच्या सेवेत उतरणार आहे आणि पुन्हा एकदा भावनिक, वैचारिक आणि आक्रमक नेतृत्वाचा संगम बघायला मिळणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर पुढील दोन ते तीन दिवसामध्ये तेजस ठाकरे यांचं लॉन्चिंग असल्याचं समजत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ठाकरे घराण्यातील हा हुकमी एक्का राज्याच्या राजकारणात यशस्वी होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.